नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आता या अतिवृष्टीचा फटका कसा बसणार आहे, महाराष्ट्रात सोयाबीनचे बाजारभाव कसे वाढणार आहे, कमी होणार आहे, याविषयी लेटेस्ट अपडेट घेऊन आलोय. बघा, आपल्याला दिसत आहे अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, एक दोन फूट पाणी शेतकऱ्यांच्या पिकामध्ये साचलेलं आहे आणि केलेली वर्षभराची मेहनत वाया गेलेली आहे. आता यापुढे सोयाबीनला बाजारभाव मिळणार का, तसेच नुकसान भरपाई कशी मिळणार, यासाठीचा आजचा लेटेस्ट अपडेट आहे. सरकारने लवकरात लवकर नुकसान भरपाई जाहीर करणं हेक्टरी महत्त्वाचं आहे. चला तर जाणून घेऊया आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये आज लातूर या ठिकाणी चार हजार आठशे रुपये सोयाबीनचा बाजारभाव मिळाला आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा नाशिक असेल, अमरावती असेल, अहिल्यानगर असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. कारण का बघा, आता गेलेलं नुकसान बघता शेतकऱ्यांना सोयाबीन इथून पुढे कमीत कमी साठ रुपये बाजारभाव मिळाला तर सोयाबीन परवडणार आहे. कारण ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांची मोठ्या प्रमाणात सोयाबीन वाया गेलेली आहे. बाकीच्या उरलेल्या शेतकऱ्यांना तरी आता सोयाबीनचा बाजारभाव मिळणार का, याकडे बघणे आता महत्त्वाचं आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट. यामध्ये आपण कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव बघणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, तीनशे चाळीस क्विंटल अवकाली, तीनशे चाळीस क्विंटल अवकाली चार हजार ते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट तीन रुपये अकोला या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट वाशिम मार्केट, आठशे तेहतीस क्विंटल अवकाली चार हजार ते चार हजार पाचशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट दोन रुपये वाशिम या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे अमरावती मार्केट, अकराशे सहा क्विंटल अवकाली एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर एकोणचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये अमरावती या ठिकाणचा बाजारभाव आहे. लातूर मार्केट चौदाशे सत्तर क्विंटल अवकाली अडतीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर अडतीस ते अठ्ठेचाळीस रुपये लातूर या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे जालना मार्केट, बाराशे सत्तावीस क्विंटल अवकाली अडतीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये. सरासरी दर अडतीस ते पंचेचाळीस रुपये जालना या ठिकाणचा आज सर्वाधिक मार्केट आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. त्यातील पुढील बाजारभाव आहे अहिल्यानगर चार हजार दोनशे ते चारशे रुपये, अकोला चार चारशे चार सहाशे रुपये, बुलढाणा चार चारशे चार सहाशे रुपये, जालना चार हजार चारशे ते चार हजार सहाशे, नागपूर चार दोनशे ते चार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती चार हजार चारशे, जालना चार चारशे पाचशे रुपये, वर्धा चार हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव, यवतमाळ चार हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव. सरासरी दर चाळीस पंचेचाळीस आहे. लातूरमध्ये आज अठ्ठेचाळीसशे रुपयापर्यंत बाजारभाव होता. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे top soybean market rate. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.